ओडिसातील पुरी येथील महाप्रभू जगन्नाथ मंदिराच्या आतील रत्न भांडारात ठेवलेला खजिना गुरुवारी बाहेर काढण्यात आला. या कामासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेल्या उच्च समितीचे अकरा सदस्य गुरुवारी इनर स्टोअरमध्ये गेले. त्यांना जाड काचेचे तीन शेल्फ आणि एक लोखंडी शेल्फ सापडलं. याशिवाय दोन लाकडी बॉक्स व एक लोखंडी बॉक्स होता, ज्यात सोनं होतं. यानंतर कपाट आणि बॉक्स बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ते इतकं जड होतं की ते हलवताही आलं नाही. दरम्यान तब्बल शेहेचाळीस वर्षांनंतर हे रत्न भांडार उघडण्यात आलंय.
हम निष्पत्ति लिए थे, सरकार का जो एस ओ पी आया है उसके हिसाब से उसको अनुपालन करते हुए भीतर भंडार खोल के उसका एक एक अलमीरा हमने खोला। एक अलमीरा को एक नंबर अलमीरा में शिफ्ट किया, दो अलमीरा का दो नंबर अलमीरा में शिफ्ट किया। हमने टोटल चार अलमीरा, तीन संदूक वहां पे पाया। सबको हम खोल के एक एक करके एक एक अलमीरा में शिफ्ट किया। सब शिफ्टिंग कंप्लीट हो गया।